काय झालं तुला? काय पाहिजे तुला? बरं दाखव पिकू. हे पिकून काय पाहिजे तुला?
इरेजर.
इरेजर कुठे भेटता?
हा. तिकडं तिकडं.
कुठे? नको बाबा, मी नाही येत. हे काय चप्पल? चप्पल काढली. चल जा, चल जाऊन बघू चल. छान आहे का तिथं? हं
हा.
चल मला दाखव कुठे इरेजर भेटतं. इथे आहे का? कोणत्या दुकानात आहे? या दुकानात आहे का? चल मला दाखव कुठे कोणते इरेजर आहे, दाखव ते.
कोणता इरेजर पाहिजे?
नाही त्यांच्याकडे आता, ते नाहीये त्यांच्याकडे, तर कुठून देणार?
नाही पाहिजे.
तेच पाहिजे.
नाही पाहिजे.
सम फिनिश झाले ना हो? कधी द्यायला अवेलेबल करून? पुढच्या वीक मध्ये देतील बोलले.
नाही
अरे नाहीये त्यांच्याकडे.
नाही.
चल दुसऱ्या शॉप मध्ये बघू चल आपण. ते तिकडे ते ते याचं शॉप आहे तिकडे, त्या शॉप मध्ये बघू चल. आता कुठे या शॉप मध्ये आलोय इरेजर बघायला. हं कोणते इरेजर आहे ते?
बाबा पप्पा बाबा
हा स्कूटी कोणाला?
माझ्या बर्थडेला
तुझ्या बड्डेला? बरं ठीक आहे. चल मध्ये इरेजर आहे का विचारू. चल चल ना, राहू दे ना, राहू दे ना, चल ना, चल. हा कसं आहे? खाली तुला घेतो का? परत काय काय इथे? इथे काय काय?
इथे गाडी आहे, इथं हॉल आहे, इथं सगळे, इथं हॉल आहे, इथं पा
इथे सर्व छोटे छोटे हे आहे ना, इथे छोट्या छोट्या गाड्या पण आहे.
इथं पास काय नाचतात
काय? अरे वा, हे बघ, हे आहे का?
काय
हे बघ इथे काय काय इरेजर आहे बघ. हे फाईव्ह स्टार सारखं आहे, हे लिपस्टिक सारखं आहे, आणि हे हे पण कलरफुल आहे.
कसा कलर का?
कोणतं घेतो? हे घेतो का?
कलर
हा बघू मला.
कुठं?
चॉकलेट का काय आहे?
चॉकलेट नाही, ते इरेजर आहे.
घरी जाऊन खोलते बाबा.
घरी जाऊन फोडून घेऊ ना ते.
थांब थांब काय पप्पा
हे घेऊ का? हेच पाहिजे होतं ना? हा
पप्पा हिला उद्या मला बर्थडेला घ्या.
हा ठीक आहे, ठीक आहे. हिला बोबो डॉल परत कधी घ्यायला येऊ बरं का? हा
काय
नेक्स्ट टाइम घ्यायला नाही तर घरी गेल्यावर मम्मीला सांग मला ही लबुबू डॉलच पाहिजे. मी फोटो काढून घेऊ का याचा? हा
आता घेऊन जायचे, मग पर्यंत नाही भेटणार.
ठीक आहे ना, आता ते घेऊ का?
हा हा
हम्म हम्म, ठीक. तुम्हाला दाखवते.
चॉकलेट का काय पप्पा?
आता हे पिकून आहे ना चॉकलेट सारखं इरेजर घेतलेलं आहे. तर अं, आता आम्ही घरी जाऊन हे फोडून बघणार आहे, बरोबर आहे ना?
मी खाऊन पाहिन काय ते?
खाऊन नाही बघायचं बाबा, ते खायचं नाहीये ते.
ताव काय खायचंय का खोलला करायचंय?
इरेजर, हा इरेज करायचंय ते. तू काही पण लिहिशील ना ते इरेज करण्यासाठी, ठीक आहे ना? आता घरी गेल्यावर खोलून बघू हा आपण. हा
काय पाव काय ते?
बर ठीक आहे. ते लबुबू डॉल बद्दल सांग बरं का मम्मीला, ते लबुबू डॉल बद्दल. हा हा व्हिडिओ काढून घेतलाय मी, फोटो पण काढून घेतलाय.
किलो कोणी घेतला का?
हा तो मम्मीला सांग म्हणा मला मला तो घ्यायचा आहे.
ठीक आहे.
मित्रांनो आता आम्ही घरी पोहोचलोय, तर तेवढ्यात ते ना इथे आता साऊ पण भेटलेली. साऊ तिथे खालीच होती, तर पिकून इरेजर घेतलंय. आता साऊ रडते. काय पाहिजे तुला? अरे ते चॉकलेट नाहीये ते. अरे ते ती खूप रडत होती तिथे, म्हणून तिला घेऊन दिलं ते. दे जाऊ दे पिकू थोडा दे बा. बरं थोडा वेळ दे, बरं दाखवतो कसं आहे तिला.
नाही नाही
बरं चला जाऊन आपण बघू तसं आहे कसं आहे.
नाही
जाऊ दे, चल जाऊ दे.
नाही
मग आता कुठं खूप लांब आहे ते, तिकडे जावं लागतं आणायला. बरं नंतरून जाऊ आपण.
नाही नाही
बरं दे पिकू थोडं. इथे बघ तिकडून काय आलं, बघ ते बघ तिकडून फ्रॉग आलाय. चल जाऊ दे, चल दे बा, दे जाऊ दे थोडं, जाऊ दे आपण नवीन आणू.
नाही
चल चल जाऊ दे, चल जाऊ दे ना पिकू. वरती चला, वरती गेल्यावर बघू आपण कसं आहे. चल चल वरती खोलून बघ. मी आपण थोड्या वेळाने जाऊ, थोड्या वेळाने मी तुला मी तुला घेऊन देतो. आताच नाही, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने जाते बाबा. आम्ही चाललो वरती, मी चाललो. मोबाईल नाही बेकार. चल मी वरती जाऊन बघू. ए पिकू, ते बघ पिकू पळून चालली वरती, ते बघ. जाऊ दे आता आपण थोड्या वेळाने जाऊ. चल जे दे थोडा वेळ दे. बरं चल आपण बघू तसं आहे ते कसं बघ बघितल्यावर. अरे त्याच्यामध्ये काय निघतं नाही काय नाही, चल बघितल्यावर समजेल ते चांगलं आहे का नाही. चल आपण खोलून बघू ते, मग आपण तुला घ्यायला जाऊ. चल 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 पिकू, खोलून बघू आपण ते, बरं का? हा खोलून खोलून बघू ते, मग त्याच्यानंतर बघू ते घ्या.
नाही, बोलत नाही ते.
अरे मग ती खोलून बघ, खोलून बघितल्यावरच समजेल ते कसं आहे ते.
नाही, मी नाही देईन तुम्हाला.
अरे ते दाखवतच आहे का? चला इकडे, इकडे या, चला. नाही पिकू इकडे आणि एक मिनिट. मित्रांनो आता हे चॉकलेट सारखं काही इरेजर आहे वाटतं. तर आता हे पिकूसाठी, पिकू खोल, खोल बरं ते, खोलून दाखवते कसं आहे. दाखव मी, नको मी खोलून देतो, दाखव.
माहित नाही काय, हा, माहित नाही काय, काय चॉकलेट का काय माहित नाही.
ए बाप रे, ए चॉकलेट सारखं आहे. तुम्हाला हे खायचं नाही, ते खायचं नाही. दाखवते, दाखवतं कसं आहे, इकडे खाली दाखव. तर मित्रांनो हे बघा कसं असं चॉकलेट सारखं आहे ते, छान आहे बाबा. आता ते सावलं जाऊ दे, थोड्या वेळाने जाऊ, जाऊ दे. काय झालं तुला, काय पाहिजे तुला? बरं दाखव पिकू, हे पिकून एक. अरे दे ना पण तिला, का बरं नाही देते तू तिला? दे तिला, दे. मग जाऊ दे, मी तुला नवीन आणून देईल, हं? नवीन आणून दे. थोड्या वेळात जाऊ आपण, थोड्या वेळाने नक्की जाऊ. हस थोडं, मग तुम्हाला हसून दाखव, मी तुला आणून देतो. हसून दाखव, मी तू आणून देतो म्हटलं ना. इकडे बघ, हसून दाखव, हसून दाखव. हे बाय रडली तर देणार नाही, हसून दाखव. हे बघ रडली तर जाऊ दे भाऊ, हसून दाखव, हसून दाखव. मग आणायला जाऊ आपण. हसून दाखव, हस, हस ना थोडं, हस थोडं. हा ठीक आहे, ठीक आहे, तुला आणायला जाऊ थोड्या वेळात. चल लगेच जाऊ, लगेच जाऊ, चल. हा लगेच जाऊ.